तर आजची सुरुवात आपल्या अनुष्काकडून. हाय अनुष्का, गुड मॉर्निंग. कशी आहेस तू?
हाय.
आणि तू कितवीला गेली बा?
मी सातवीला गेले.
तर मित्रांनो, आज पहिली आपण अनुष्काची मुलाखत. इकडे बघ, इकडे बघ नीट बस.
हां.
कितवीला गेली पिलू तू?
मी सातवीला गेले आता.
हा, 7 सेमीने आहे.
सेमीनी आहे.
आणि सहावीलाच असते म्हणा मी आता.
ओके.
आणि आता सातवीला गेले.
हो, मी सहावीला.
हा, मोठ्याने बोल. हा, तर हा, तू कितवीला असते?
मी आता सहावीला असते पण.
1-2 महिनं उशिरा जन्मल्यामुळं सहावीला असते, पण आता मी सातवीला गेले, होय ना? बहिणी बहिणी एका वर्गामध्ये. ठीक आहे. तुझं नाव संपूर्ण सांग पिलू.
My name is Anushka Sandeep Shinde.
Okay. तू कशाने आहे शाळेत?
मी सेमीनी आहे.
सेमीने आहे. ओके.
हं.
आणि तुझा सगळ्यात सब्जेक्ट कोणता, म्हणजे आवडता सब्जेक्ट कोणता?
माझा सगळ्यात आवडता सब्जेक्ट सायन्स आहे.
हां, ओके, सायन्स आहे. पण पप्पाने तुला आर्टने टाकले, पण काय काही तुला काही त्याच्याबद्दल, म्हणजे पप्पाने तुला इंग्लिश मीडियमने लावलं नाही म्हणून तू काय नाराज?
नाही.
आ नाही, उलट हुशार आहे. ओके. तुझा आवडता हिरो कोणता?
माझा
हा,
माझा आवडता हिरो संदीप शिंदे.
बर, ठीक आहे, चालतंय. आणि मम्मीमध्ये आणि पप्पामध्ये तुझ्यावर सगळ्यात जास्त जीव कोण लावतं?
मम्मी.
मम्मी लावते. बर, ठीक आहे.
हो. <laughs>
<laughs> बर, ठीक आहे.
अनुला बोलली
आणखी बरं, तुझी आवडती मैत्रीण कोण?
घरी राहायचं. मला मैत्रीणच नाही.
<laughs> मैत्रीणच नाही.
प्रिया.
प्रिया.
ती फ्रेंड आहे फक्त, बेस्ट फ्रेंड नाही मला.
बर, फ्रेंड आहे, बेस्ट फ्रेंड नाही. आणि ठीक आहे, 10वी 12वीला गेल्यानंतर बेस्ट फ्रेंड होईल. ठीक आहे. तर चला तर मित्रांनो, म्हणलं अनुष्काची एक छोटीशी मुलाखत घ्यावं पिलूची.
हं.
तिचा आवडता सब्जेक्ट, तिचा आवडता हिरो, तिचा आवडतं, बरं, आज आवडती सब्जी काय आहे तुझी?
हं. <laughs>
<laughs> विचार करून नसतं सांगायचं. हा,
वांग्याची भाजी मध्ये आवडतं.
वांग्याची भाजी, पप्पासारखी आहे ना? हा, काय पण आवडतं, पण चिकन नाही आवडत तुला?
आवडतं की.
मटन?
नॉनव्हेजमध्ये मटण आवडतं.
ठीक आहे, जायचं मटन पण खायला जायचं. चला, आणि आवडतं झाड कोणतं?
बनियान.
बनियान. बर, ठीक आहे. आणि आवडता कलर कोणता?
माझा रेड.
रेड. ओके, ठीक आहे. अनुष्काचा आवडता कलर रेड. तर चला, अनुष्काची मुलाखत झाली. आणि आपली चिव कुठे गेली? नाही, चिवीच गाव नाही मला.
आंघोळ चालली.
आंघोळ चालली का चिवची? हो की इथं घरात बसलंय शैतान. मी म्हणतो आंघोळच
तुम्ही पाणी ओतलंय आंघोळीला.
तू आंघोळ नाही केली आणि? ओयो पा, हो की कसं इनायचं चाललंय.
काय करते ग तू?
बर, तुझा आवडता हिरो कोण?
पप्पा.
बर, तुझा आवडती भाजी?
पालकाची भाजी.
पालकाची भाजी. तुझी बेस्ट फ्रेंड?
अनया.
अनया. तुझं आवडतं ही ही कोण काय करायला अनुष्का? तुझा आवडता कलर?
आवडता कलर वर बघून नाही, खरं सांगाय.
पिंक.
आणि तुम्ही नखपालिश कोणतं लावलंय?
पिंक.
पिंक. बर, तर कपडे बी पिंक आहेत.
कपडे भी पिंकच आहेत.
आणि काय राहिलं बरं आवडतं झाड?
मँगो.
मँगो, ओके, ठीक आहे. आणखी काय राहिलं बरं? आणि आवडतं ठिकाण जिथं फिरायला जावं वाटतं ती कोणतं? मामाचं गाव.
नाही.
मग?
हैदराबाद.
हैदराबाद होय, रामोजी फिल्म सिटी. चला, तुझं कोणतं हा आवडतं ठिकाण?
नाही, स्वतःच घर आवडतं मला.
हा, स्वतःचं घर आवडतं तुला. तर चला म्हणलं माझ्या ह्या दोन लेकरांची मुलाखत घ्यावी छान. काय नाही मित्रांनो, मस्तपैकी छानपैकी पोरांची मुलाखत घेतली एक एक छान छान छानमध्ये. तर चला म्हणलं. आणि इकडं आपल्या अश्विनीने आज काय घातले मित्रांनो? साडी. उत्कृष्ट अशी सुंदर अशी साडी घातली छानपैकी.
आलात की.
आणि तिला मी म्हणत असतो, अगं बाई साडी घालत जा, साडी घातल्यानं
साडी घातल्यावर असं म्हणता नका सांगू तुम्ही.
की घर असं भरून दिसतं, छान दिसतं. ते ड्रेस बिरेस अजिबात मला तसलं आवडत नाही, फालतू गोष्टी. पण ते काय करता, माझंच लाड आहेत, मलाच भोवल्यात. सुरुवातीला हिला मी ड्रेस घालायला परमिशन दिली, सगळं झालं. मला वाटतं लग्न झालेल्या बाया सहसा करून इथं कोण घालतच नव्हतं हिच्याशिवाय. आणि हिला पाहिजे तसलं तुळशी बागेत गेलो की दोन दोन तीन तीन यायचा घेऊन नवरा गेला की यायचा घेऊन, घाल माझी बाय, घाल माझी बाय. आणि बाय डोक्यावरच बसली, बाय साड्याच आणायचं विसरून गेली.
जाऊ हिथनं.
जावं हिथनं, तसलं हिथनं जा आणि तिथनं जा, असं वाटतं फटकं फटकं द्यावत ना मित्रांनो. पण असू द्या, तिचं सगळंच दोन दोन कामं चाललेत. काय काय चाललंय इथं? मस्तपैकी भाजी चालली आणि इथं लगेच चपात्या चालल्यात. अशी सुगरण असावी. चालली मस्तपैकी भाजी. आणि अश्विनी भाजी काय बनवणार आहे? ह्याच्यामध्ये काय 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 टाकलंय ग?
आमटी बनवली.
हा, आमटी बनवली आणि त्याच्यामध्ये अश्विनी म्हणते थापव टाकायचं. आणि थापव खूप छान लागतंय, असं नाही की नाही, एकदम एक नंबर थापव झाले, मस्तपैकी झाले. आणि छानपैकी अश्विनीचा स्वयंपाक चाललाय.
हम्म.
तर मला पण कामावर जायचं आहे ना, हा ड्युटीवर जायचं, जरा इमर्जन्सी काम आलंय मला.
हो.
आणि दादाला हॉटेलवर सोडायचं मला, जाता जाता त्याला लगेच हॉटेलवर सोडायचं.
जाता
ते आता माझ्याकडं, तर म्हणलं जाऊ आपण दोघं जण संग, आम्ही जातो तसं दोघं जण. तर चला उराकतो मस्तपैकी छानपैकी. आणि वातावरण एकदम छान असं सुंदर झालंय छानपैकी, तुम्हाला धावतो. आणि आपल्या अनुष्काने स्वीट गर्लनी सगळं घर छानपैकी आवारलं एकदम छानपैकी. जिथली तिथं पोरगी लय हुशार आहे तेवढ्या बाबतीत, झाडांना पाणी घालणं, जिथली तिथं घर स्वच्छ ठेवणं. हो पिल्या, हा कामाचा लय नाद आहे हिला पुरीला. बा नग करू नग करू तरी झाडून काढणं, हातरून काढणं, पाणी भरणं.
पप्पाची सवय लागली का तुला?
हा म्हणजे बापासारखं लय नाद आहे तिला, इतका नाद आहे की विचारूच नका. आणि अश्विनीला नाद असा आहे की इथं येऊन उभा राहायचं दारात.
असू द्या, माझंच घर आहे.
हा, तुझंच घर आहे, तू कुठं पण राहू उभा. तर मस्तपैकी असं झाडं बिडं लावल्यात. आणि तुम्ही म्हणता दादा काय बिझनेसचं काय आहे का नाही डोक्यात, हाय हाय सगळी गाणी वाजणार आहेत. फक्त काय आहे थोडंसं थांबलोय का थांबलोय त्याचा पण व्हिडिओ येईल. आणि इथं मस्तपैकी आपली झाडं आल्या, झाडं लावायची राहिल्यात, सगळं राहिले, सगळ्या गोष्टी टकाटक करून टाकू आपण छानपैकी. इथं आपली FZ आली, ही स्कूटी आहे, हिचा पण आता कार्यक्रम करायचा, कलरला द्यायची उद्या परवा दिवशी, 2 दिवसात ही पण गाडी नवी करून आणायची. आणि जिथली तिथं सगळ्या गोष्टींची कामं करायची. आपला गणपती बाप्पा आहे तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कर्मदेव सूर्यकार्य सर्वदा रिद्धी सिद्धी लिहिले. म्हणजे आपल्याला एवढं मस्तपैकी वाचायचं छानपैकी. इकडे चिवीने राडा बांधलेला आहे. काय ना काय पोरगी करत असते, असं काहीतरी ओवत असते सारखी पोरगी, काय ना काय करत राहते. पुरीला तर काय चिवीला काय आणू, थोडं वाहन लावलं का चांगलं. तुझी बहीण आहे, हा सगळं गुण तुझ्यात, तिचं तुझं गुण तिच्यात चालल्यात. हा एक तरी गुण दुसरा लागून दे, हा सगळं गुण आहे तुझ्यातलं. तू पण बारक्यापणी अशीच करायची, लय हट्टी होती.
बारक्या पण नाही, आता पण तशीच करते. तोडमोड सारखं, ही तोड त्यात ओ, ती फाड ती शिव.
नाही काय.
तिने काय तयार केलंय माहिती का? हो का इथं ही अनुष्काने तयार केलंय. हा असं तयार केलंय लय नादपुरीला काय पण तयार करायचा तिला, फक्त काय हातात गावच. आणि महत्वाचं म्हणजे फेविकॉलचा एखादा डबाच गाव.
नाही, तिने कसलं तरी क्लिप मागवलं होतं.
<laughs> हा
कसलं क्लिप मागवलेलं का अनुष्का?
कसलं केलं मागवलेलं?
मी क्ले मागवलेला.
क्ले क्ले कसला क्ले होता काय माहित.
क्ले कसला?
मोल्डीत क्ले मागवलेला.
मग काय झालं?
काय माहिती त्याला फेल्ड झालं.
अरे देवा, जाऊ दे.
जाऊ दे.
समाटवाच चालू का तुझं? घातल्या हातात दाव. अरे चालू आहे, म्हणजे टायमिंग वगैरे कळत आहे ना.
हो.
स्वीट गर्ल आहे, सगळं जपू जपू ठेवते आहे ना. चला अश्विनीचा इकडं स्वयंपाक काय व्हायना आणि माझ्या पोटातलं काळं काय वरडायचं राहीना.
हो हो, ओरडू देत वाईस त्यांना भूक लागू दे, म्हणजे ते ढेरी व्हायचं आत जाईल त्यांचं.
ठीक आहे, असू द्या. ह्यांच्या कार मी तब्येत खराब व्हायला लागली. प्रत्येकानेच म्हणायचं लय जाड झालाय र, लय जाड झालाय र, लय जाड झालाय र, हे असं म्हणून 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 मित्रांनो मी वाळून चाललो.
असं नाही म्हणतो, खायाच घातला नसता मग तुम्हाला.
चला तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा. चला बाय.
Bye bye.